त्या दिवशी मतदान केंद्रावरती मी, माझी पत्नी मतदान केल्यानंतर आमचा चॅनलने इंटरव्ह्यू घेतला आणि तो नेहमीचे प्रश्न आहेत. जवळजवळ गेले 20 दिवस निवडणूक ह्या प्रचार कार्याच्या दरम्यान मला तोच प्रश्न सगळीकडे की तुमचं कोणाला पाठिंबा, कारण अमोल लढत होता, माझ्या पक्षाचे रवींद्र वायकर लढत होते. तर मी म्हटलं रवींद्र वायकरच्या बाजूने अमोलच्या विरोधात. तर रवींद्र वायकरच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी जेवढ्या सभा झाल्या, कार्यालयाचं उद्घाटन झालं, नॉमिनेशन फाईल झालं, सर्व पक्षीय 3,500-4 हजार लोकांचा मेळावा झाला, समन्वय समितीची मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत फार मोठी सभा झाली, सगळ्याला मी उपस्थित होतो. आता हे सगळं झाल्यानंतर मला कोल्हापूर, नाशिक अशा तऱ्हेचं त्या ठिकाणी जाऊन shivsena उमेदवारांसाठी प्रचारासाठी पाठवलं, तिथे जाऊन आलो, पुन्हा आलो मी इथे. आल्यानंतर इथे काय कुठे प्रश्न नव्हता त्यांच्या विरोधात, माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात. आता माझ्याकडून किंवा माझ्या पत्नीच्याकडून, पत्नी म्हणजे एक घरगुती अशा तऱ्हेचं तिचं हे आहे, राजकारणाशी काय संबंध नाही. तिला विचारलं, तिने भाबडेपणाने त्या काही गोष्टी सांगितल्या, त्याचा गैरसमज पसरवला गेला, विपर्यास केला गेला मीडियामधून, कळलं की नाही. फार मोठं त्रासदायक, म्हणजे आम्हाला फार मानसिक त्रास होतोय असं. तर असंही म्हणालो मी त्यावेळेला की बुवा असा प्रसंग जो आहे राजकीय जीवनामध्ये कोणाच्या राजकीय जीवनामध्ये येऊ नये, कारण मी एका पक्षाशी निष्ठेने काम करतो, त्या पक्षाच्या विरोधात माझा मुलगा उमेदवार म्हणून आहे, कळले की नाही. तर माझ्यावरती हा जो प्रसंग आलेला आहे आणि पुन्हा कुटुंबाचा विषय जो काय पत्नीने सांगितला किंवा खरी गोष्ट आहे की ज्यावेळेला मी प्रवेश घेतला 1.5 वर्षापूर्वी, तेव्हा अमोलपासून सर्वजण सांगत होते की तुम्ही पक्ष सोडू नका, इथेच राहा, आणि त्यांचं मत मांडलं, मी काय ऐकलं नाही आणि मी गेलो. आता मी गेलो त्याची कारणच देखील मी अनेक वेळेला सांगितली, का ईडीचं कारण नाही का खोक्याचं कारण नाही. मला ज्या पद्धतीने Eknath Shinde नी उठाव केला, संपूर्ण जीव धोक्यात घातला, 40 आमदारांना एकत्र आणलं, शिवसेनेचा विचार जो आहे हाच घेऊन आम्ही पुढे जात आहोत, हिंदुत्व, राष्ट्रीयत्व, आक्रमकता, गोरगरीब पददलितांना बळ देऊन त्यांना मदत करणं आणि आमचा जो पक्ष आहे, जो आमच्या मनात कोरलेला आहे, तो कुठेतरी भलतीकडे भरकटत चाललेला होता आणि ते भविष्यामध्ये तो प्रवास धोकादायक होता. या उद्देशाने मी Eknath शिंदेकडे गेलो आणि मला खात्री आहे किंवा ज्या पद्धतीने ते सरकार चालवत आहेत, ज्या पद्धतीने जनतेशी संवाद साधत आहेत, त्यामुळे त्यांच्या मागे बळ शिवसेनेचं उभं राहील अशा तऱ्हेची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. पण ह्याचा अर्थ असा नाही की त्या पक्षद्रोह केला आहे, पक्षाला बदनाम केलेलं आहे. पण आता शिशिर शिंदेंनी पत्र दिलं व ह्यांना हकालपट्टी करा. शिशिर शिंदेचं आणि माझं सुद्धा आता याच्यावरती चॅनलवरती चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आम्ही बोललो एकमेकांशी, जनतेने ऐकलं असेल. त्यांनी त्याची भावना, तो एक जुना सहकारी माझा, एक ध्येयवादी असा शिवसैनिक, कळलं की नाही, कुठलाही छुपा अजेंडा घेऊन तो इथे आलेला नाही. जो विचार घेऊन मी आलो त्याच पद्धतीने विचार करून तोही आलेला आहे, कळलं की नाही. आणि तो तसा सेन्सिटिव्ह आहे, त्यांनी त्याचा अर्थ असा लावला, माझ्या वक्तव्यामुळे किंवा पत्नीच्या वक्तव्यामुळे पक्ष बदनाम होईल आणि अशा व्यक्तीला तुम्ही पक्षातून काढून टाका. त्यांनी सरळ मागणी केली. त्यांनी काय असं छुपं कुठे जाऊन कळ लावतात तसं काही केलेलं नाही त्यांनी. तो माझा स्पर्धक पण नाही, आम्ही एकमेकांना पुष्कळ मानतो आम्ही, कळले की नाही. तो हा सगळा विपर्यास झालेला आहे आणि त्यामुळे फार मोठा या निवडणुकीमध्ये मला मानसिक त्रास झाला आणि जे काय पक्षाच्या साठी करायला पाहिजे होतं ते मी प्रामाणिकपणे आमच्या उमेदवारासाठी केलं आणि एवढं सगळं करून झाल्यानंतर आज तुमच्या माध्यमातून पुन्हा मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने Eknath Shinde यांनी जी shivsena उभी केलेली आहे त्या शिवसेनेत मी स्वयं स्वतःच्या मर्जीने एक ठराविक उद्दिष्ट घेऊन मी आलेलो आहे आणि ही shivsena आणखीन बळकट कशी होईल, संघटनात्मक ताकदवान कशी होईल, याच्यावरती मी त्यांना माझं उर्वरित आयुष्य जे आहे तोपर्यंत मी साथ देणार आहे.
कीर्तिकर साहेब, ज्या पक्षासाठी तुम्ही मातोश्री आणि उद्धव ठाकरेंना सोडलं, आज त्याच पक्षातले जे कार्यकर्ते नेते तुमच्या विरोधात होऊन तुम्हाला पक्षातून हकालपट्टी करण्याची भूमिका घेत आहे. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही पक्ष सोडून आणि उद्धव ठाकरे आणि मातोश्री सोडून मोठी चूक केली?
नाही, नाही, मी चूक नाही केलेली. मातोश्री जी सोडली ती विचारपूर्वक सोडली मी.
विचार कुठला तो सांगितला मी मगाशी. मला काय मातोश्रीकडून काय मिळवायचं आहे आयुष्यात आणि एकनाथ शिंदेकडून काय मिळवायचं असं काही नाही राहिलेलं, पण विचारपूर्वक सोडलेली आहे मी. आणि हकालपट्टी करा म्हणून मागणी केलेली आहे, पत्र दिलेलं आहे. हा पक्षांतर्गत विषय आहे, हा चव्हाट्यावरती मांडायचा नसतो. तो चॅनेलवाल्यांनी मांडला, तो चुकीचा आहे खरं म्हणजे. पक्षामध्ये काय नियम आहेत, परत प्रक्रिया आहे त्याला. समजा त्यांनी मागणी केली शिशिर शिंदेला, मला, उमेदवार रवींद्र वायकरला मुख्य नेते म्हणून Eknath Shinde बोलवतील, चर्चा करतील, ते निर्णय घेतील, स्पष्टीकरण मागतील, जे आता मी तुमच्याकडे देतोय तसं. काय चूक झालेली नाही. मी आयुष्यभर ज्या कारणासाठी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली या शिवसेनेत आलोय, तिथे कायमस्वरूपी त्या संघटनेला बळकटी, संघटना निवडणुकीला सक्षम होईल अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळात मी करून त्यांना पूर्णपणे भक्कमपणे साथ देणार आहे.
ज्यावेळेस तुम्ही पक्षप्रवेश केला त्यावेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde आणि अनेक पदाधिकारी होते आणि जोराने तुमचा पक्षप्रवेश केला, मोठ्याने पक्षप्रवेश तुमचा झाला सभागृहामध्ये. पण एक गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे की आता पदाधिकारी तुमच्या विरोधात व्हायला लागले. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पक्षप्रवेश केला तेव्हा ताकद कमी होती, परंतु अमोल तुमच्या विरोधात गेला असल्यामुळे तुमची ताकद कमी या ठिकाणी पाहायला मिळते.
ताकद उद्धव ठाकरेच्या शिवसेनेची, एकनाथ शिंदेची शिवसेनेची ताकद ही अधोरेखित झालेली आहे. कमी जास्त वगैरे काय नाही. कमी जास्त कधी ठरेल या निवडणुकीच्या निकालानंतर. मॅन्डेट ज्याला म्हणतात, महाराष्ट्रामध्ये पहिल्या प्रथम अशी इलेक्शन आहे लोकसभेची. या लोकसभेतून खासदार निवडून जाईल ह्या पक्षाचा की त्या पक्षाचा हे ठरेल. पण ह्या दोन पक्ष जे स्प्लिट झालेले आहेत, राष्ट्रवादी shivsena, निवडणूक आयोगाने चिन्ह त्यांना दिलं, पक्षाचं नाव दिलं, हे शेवटी जनतेने किती रुसलं, जनता कोणाच्या बाजूने आहे हे येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या निकालातून कळेल.
सर, शिशिर शिंदे असं देखील म्हणाले, तुम्ही जो वर्षभर निधी वापरत होता तो अमोल कीर्तिकर यांच्या सल्ल्याने वापरत होता, असं त्यांनी पत्रात म्हटलेलं आहे.
मी हे बघा, माझं एवढं संपूर्ण आम्ही जे काम करतो ना, आमच्याकडे डिव्हिजन केलं आहे कामाचं, आमच्याकडे डिव्हिजन केलं, आम्ही एक कमिटी केलेली आहे, कळलं की नाही? कोणाला कुठलं काम पाहिजे, NOC मिळाली की नाही, कुठलं मंडळ आहे, गरज त्यांना किती आहे, ह्यांना किती आहे, हे सगळं काय मला बघायला वेळ मिळत नव्हता. ते सगळं अमोल, संदीप सावंत, आणखीन एक 2-3 आमचे पदाधिकारी संबंधित त्या भागातले शाखा प्रमुख, हे जवळजवळ 9 वर्ष तर तोच बघत होता ना. आता शेवटी 1 वर्षापूर्वी मी गेलो, 1 वर्षापूर्वी निधी जो आला, मला 9 वर्ष निधी नव्हता मिळत.
9 वर्ष मी खासदार होतो, निधी मिळत होता, त्या निधीतून मी डेव्हलपमेंटचे काम करत होतो. ते काम करायला मला हेल्पिंग हँड लागत होतं. तो हेल्पिंग हँड अमोल, संदीप सावंत, आमच्या ह्या ऑफिसमधली काही माणसं हे सगळं बसून ठरवत होते.
अमोलच्या श्रीमतीने असा आरोप केला आहे की तुम्हाला वारंवार शिंदेकडे जाऊन मुजरा घालणं आवडतं, परंतु आमच्यासोबत राहणं आवडत नाही, अशा प्रकारचा त्यांनी आरोपही केला आहे.
असं काय कोण बोललेलं नाही. कोण बोलतं मुजरा वगैरे? मुजरा काय बोलता तुम्ही? मुजरा आधी बोलतो कोण? तुमच्या डोक्यातून आलाय का मुजरा हा विषय?
एकंदरीत कुटुंबाला सोबत घेण्याची भूमिका तुमची दिसली नाही म्हणून तुम्ही विरोधात झाला, असंही चर्चा मोठ्या प्रमाणात.
हो, तसं नाही हो. मी राजकारणात आहे, 57 वर्ष शिवसेनेत आहे. या शिवसेनेबद्दलचं, एकंदर बाळासाहेबांबद्दलचं फार मोठा प्रभाव माझ्या असण्याने त्या घरावरती आहे. लहान असलेली मुली, लहान असलेला अमोल, त्यांच्यावरती परिणाम आहे. माझी पत्नी आहे, तिच्यावरती आहे. त्यांची भावना अशी आहे की तुम्ही सोडून जाऊ नका. आणि माझं गरज अशी आहे राजकीय, जे मला दिसत होतं की मला Eknath Shinde कडे या शिवसेनेला भवितव्य तो घडवणारा माणूस आहे, म्हणून त्याच्याकडे जायचं होतं. मग त्यांचं मी म्हणणं ऐकलं नाही, मी गेलो.
सर, याविषयी तुमचा मुख्यमंत्री किंवा अन्य नेत्यांशी काही बोलणं झालं आहे का याविषयी?
कधी ना आता होईल ना आमचं.
राजीनामा द्या.
आता हे प्रेसमधून सगळं चाललेलं आहे. शिशिर शिंदेने पत्र दिलं आहे, हकालपट्टीची मागणी केलेली आहे, तर मीच जाऊन भेटणार आहे.
कीर्तिकरजी, आता खरी तुमची कसोटी आहे की वायकरांचा जर पराभव झाला, ज्याप्रमाणे शिशिर शिंदे म्हणतात की तुम्हाला हकालपट्टी करा, त्यांचं ज्याप्रमाणे म्हणतात की शिशिर शिंदे म्हणतात तुमचं हकालपट्टी करा असं त्यांनी पत्र दिलं आहे.
कोणी असं नाही म्हटलं,
आता जे हा आता
पराभव झाला तर हकालपट्टी करा असं म्हटलं.
नाही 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 पराभव नाही, आता जे हकालपट्टीसाठी त्यांनी पत्र दिलं आहे, पराभव झाला तर ही मोठी कसोटी तुमची आहे, कारण वायकरला जिंकणं तुमच्यासाठी महत्वाचं आहे असं वाटतं.
वायकर समजा जिंकला काय हरला काय, त्याच्यात माझा काय दोष? काय दोष आहे? असं अनेक ठिकाणी कोण शिवसेनेचे निवडून येतील, कोण पडतील, असा दोष देता येत नाही कोणाला. राजकीय परिस्थितीनुसार निर्णय होतात. शेवटी मतदार जो ठरवतो ते नक्की असतं. तिथे हार आणि जीतचा प्रश्न कुठे असतो, प्रेस्टीजचा प्रश्न कुठे असतो?
सर, 4 जूनला अमोल कीर्तिकर जिंकले तर तुम्हाला एक पिता म्हणून आवडेल का?
नक्कीच आवडेल.
आणि विरोधक म्हणून?
हा.
विरोधक म्हणून?
काय?
तुम्ही आता त्यांच्या विरोधात आहेत ना सध्या? सध्या विरोधात आहे ना अमोल कीर्तिकरांच्या?
कोण? काय कळलं नाही तुझं.
नाही, विरोधक म्हणून तुम्ही आता अमोल कीर्तिकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहेत, तुम्ही शिवसेनेत आहात. जर अमोल कीर्तिकर जिंकले तर शिवसेनेचे नेते म्हणून तुमची काय भूमिका असणार? वडील म्हणून आम्हाला समजलं आवडेल.
वडील म्हणूनच मी सांगतोय. हे बघा, आता अमोलचं जाऊन द्या, 48 ठिकाणी कोण हरणार आणि कोण जिंकणार, त्याच्यामुळे कोणाला तरी आनंद होणार, कोणाला तरी वाईट वाटणार, ह्याच्या पलीकडे काय होणार?
तुम्ही महाराष्ट्रात प्रचार केला. काल श्रीरंग बारणेंनी आरोप केला Ajit Pawar गटाकडून त्यांच्यासाठी काम केलं नाही, असंही त्यांचा आरोप आहे. या आरोपाला कसं बघता तुम्ही? कारण Ajit Pawar गटाने खरंच काम नाही केलं असं वाटतं तुम्हाला मावळात?
मी मावळला होतो, मावळला मी 4-5 दिवस होतो. मावळला अजित पवारचे कार्यकर्ते पार्थ ज्या वेळेला निवडणूक लढत होता 2019ला, त्यावेळेला जेवढ्या अहमहमिकेने लढत होते तेवढ्या जोशपूर्ण ते लढत नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे. काम केलं नाही असं डायरेक्ट ते म्हणतायत, पण त्यावेळेला त्यांचा उमेदवार होता पार्थ बारणेच्या विरोधात. आता साहजिक आहे ना, त्यांचा उमेदवार जोरात त्या ठिकाणी रन करण्यासाठी त्या पक्षाचे कार्यकर्ते, नातेवाईक, मित्रमंडळी, मंडळ सगळे जोरात कामाला होते, तेवढे कदाचित नसतील यावेळेला.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.